प्रतिनिधी असे आपण काढायचे की त्यांनी 25 ढोलाची जबाबदारी घ्यायची, बाकी लय डोकं लावत बसायचं नाही. तुम्ही मला अशी नावं द्या, 2000 त्यांनी ते 25च लोक बघायची, 3000 द्या, त्याच्यानुसार जो आकडा येतोय 15, 16, 17 तेवढीच त्यांनी ढोल आणायची. आणि तेवढी तर आपण सांगा इथंच आता तुम्ही किती जण आहे?
1000 लोकांची जिम्मेदारी घेऊ आपण.
हा, 1000 लोकांच्याकडे 50-50 ढोलाची जबाबदारी. हे नियोजन करायचं आहे. आज तुम्ही मला तालुक्याला आम्ही काही लोक देणार आहोत किंवा ही लोक या याच्यात नेतृत्व करतील, आता इथं असतील नसतील, जे पूर्णपणे वेळ देणार आहेत, कारण हे पूर्ण वेळ द्यायचं काम आहे, ते घरात बसून होणारं काम नाही, पूर्ण वेळ लक्ष देऊन करायचं हे काम आहे. आणि माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, हे काम आपण सगळ्यांनी जर सामूहिकपणे जबाबदारीने केलं ना, हे रेकॉर्ड जगात कुणी मोडू शकत नाही, नाही मोडू शकत. त्या दिवशी कार्यक्रमाचा जो माहोल असेल ना, ते तुम्ही शक्यच नाही कुणाला करणं, कुणी पण कसली ताकद लावू द्या, हा हे रेकॉर्ड मोडू शकतं. धनगरच परत कोण आला तर तो मोडू शकतो, दुसरं कोणी मोडू शकत नाही. हे धनगरच रेकॉर्ड करू शकतात, धनगरच रेकॉर्ड मोडू शकतात, कारण इतका मोठा सांस्कृतिक वारसा कुणाकडे नाही. आपल्याला जो पेहरावा मिळाला कुणाकडे नाही. आता हे मामा बसलेत, ह्यांना जर आता पुण्याच्या पेठेत सोडलं, पुण्याच्या कुठल्याही पेठेत, सदाशिव पेठेत ते गेले, हा धनगर माणूस आहे, न बोलता कळणार ब्रँड हा दुसरीकडे नाही आहे, बरोबर? कोणतं बोललं, ब्रँड हा एकमेव ब्रँड आहे, ह्याची शाखा पण नाही. पण तुम्हाला लाज वाटते, महिन्यात एकदा, आठवड्यात एकदा आपला पेरावा करून आपलं काम करायचं, काय बिघडेल का? हे वेगळं पण आहे ना, हे आपण जपलं पाहिजे ना. हे दुसरीकडे नाही. अरे मागून मिळत नाही, तुम्हाला मिळालंय ते जतन करायचं आहे आपल्याला. ढोल कुणाकडे नाही, मग ते नाशिक ढोल, अमुक ढोल, ते वेगळे प्रकार आहेत. आपला धनगरी ढोल हा पूर्णपणे वेगळा आहे. आणि आता नवनाथ पडळकरांनी सांगितलं तसं हे शंकराचं जे डमरू वाद्य आहे तशा पद्धतीचा हा आपला ढोल आहे. शंकराचाच आपला अवतार आहे बिरोबाचा. आणि आपण धनगरी रुद्रनाथ, रुद्र म्हणजे रुद्र अवतार, महादेवांचा रुद्र अवतारामध्ये महादेव असतात, नाथ आपण ते नाव दिलेलं आहे, धनगरी रुद्रनाथ. एकदा धनगरांचा रुद्र अवतार कळू द्या ना सगळ्यांना लोक सांस्कृतिक वारस्यातून. आणि म्हणून हा कार्यक्रम खूप महत्वाचा आहे आपल्याला. सगळ्या लोकांना सांगा, गट तट पक्ष पार्टी नाही, सगळ्या लोकांना याचं निमंत्रण आहे. सगळ्या लोकांना सांगा समाजाच्या, तुम्ही म्हणताल मगाशी वेगळं आणि आता वेगळं असं नाही, तर ते समाजातल्या सगळ्या लोकांनी यात सहभाग घेतला पाहिजे. ज्यांच्या घरी ढोल आहे त्यांनी ढोल आणला पाहिजे, ज्यांच्या घरी ढोल नाही त्यांनी स्वतःपुरता ढोल घेतला पाहिजे. आणि ज्यांना काही करता येत नाही, अधिकारी आहेत, उद्योजक आहेत किंवा पुढारी आहेत किंवा ज्यांना देणं शक्य आहे त्यांनी 5, 10, 20, 50, 100, 200, 500 असे ढोल घेऊन दिले पाहिजे. एक ही सांस्कृतिक चळवळच आहे. सांस्कृतिक चळवळ जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्ही सामाजिकरित्या एकत्रित याल. सामाजिकरित्या तुम्ही जेव्हा संघटित व्हाल तेव्हा राजकीय दृष्टी तुम्हाला ऑटोमॅटिक येईल ना, त्याला काय सांगायची आवश्यकता नाही तुम्हाला. पुढे काय करायचं आहे, कशा पद्धतीने जायचं आहे हे तुम्हाला नव्यानं सांगण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून प्रत्येक तालुक्याला एक ग्रुप उद्यापर्यंत, जिल्ह्याचा ग्रुप, सोशल मीडियामध्ये पुण्यश्लोक 300 आपण ह्या पूर्ण सरकार पण हाच आता ब्रँड वापरणार आहे, पुण्यश्लोक 300. सरकारच्या पद्धतीनं जे जयंती साजरी केली जाईल, माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी तो लोगो दाखवला, मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की हा सरकारचा पण लोगो आपण स्वीकारणार आहोत आणि आपण पब्लिकली पण तोच लोगो स्वीकारणार आहे. त्याचा लोगो पण आपण त्याचं पण आता एक पुढच्या 4-2 दिवसामध्ये माननीय देवाभाऊंच्या हस्ते आपण तो लोगो पब्लिश करणार आहे. लोगो पण तयार केलेला आहे, आज तो पब्लिश केलेला नाही. पुण्यश्लोक 300 कुठलाही आता तुम्ही गावात जरी कार्यक्रम केला तर तो पुण्यश्लोक 300. आणि हा जो पुण्याचा कार्यक्रम आहे तो धनगरी रुद्रनाथ या नावाखाली आपण आता हा कार्यक्रम करणार आहोत. गिनीज बुक मध्ये याची नोंद होणार आहे. प्राजक्ताताई आपल्या इथं आहेत उपस्थित, त्या गिनीज बुकच्या सगळ्या लोकांशी, ते लंडनवर त्याचं ऑफिस आहे, ती लोक येऊन गेलेले आहेत आणि ते सगळं बघतायत, त्याचे काय नियम आहेत, अटी आहेत, ते सगळं त्याचा फॉलोअप त्या घेत आहेत. तर गिनीज बुक मध्ये ह्या कार्यक्रमाची नोंद होणार आहे. नुसता वर्ल्ड रेकॉर्ड करणं हा याचा भाग नाही आहे, हे नीटपणे समजून घ्या. अहिल्या देवींना अभिवादन करणं, त्याच ताकदीनं करणं, त्या तोलामोलाचा कार्यक्रम करणं, तो सांस्कृतिक कार्यक्रम करणं आणि धनगरांचा सांस्कृतिक वारसा जपणं, हे असे सगळे संदर्भ या सगळ्या कार्यक्रमाशी रिलेटेड आहेत. आणि त्यामुळं खानदेशामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये सगळ्या माझ्या समाजाच्या लोकांना विनंती आहे की सांस्कृतिक पद्धतीनं एका दिवसातच क्रांती होईल अशातला विषय नाही, परंतु किमान आपले जे प्रतिनिधी आहेत सरपंच लेवल पासून, ग्रामपंचायत सदस्य लेवल पासून वरचे सगळे, किमान त्यांच्या घरामध्ये तर त्यांनी ढोल घ्यावा. आणि युट्यूबवरती ढोल कसा वाजवावा ते आता आपण कारण तिथं एका सुरात ढोल वाजवायचा त्याचंही आपल्याला प्रशिक्षण द्यावं लागणार आहे आणि ते काय सगळ्यांना एका ठिकाणी आणून देऊ शकत नाही. तर तशा पद्धतीने व्हिडिओ आता आपण याची एक फेसबुकला पण एक अकाउंट ओपन करतोय अधिकृतपणे, ट्विटरला असेल, सगळ्या हँडलवरती ते असेल आणि तिथून तुम्हाला अधिकृतपणे माहिती पण दिली जाईल.
आपला एक व्हिडिओ अपलोड करतोय आपण.
नाही, जिल्ह्या साहेब आणि जिल्ह्याचं वाद्य वेगवेगळं आहे. आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचं वेगळं आहे,
नाही नाही नाही, एक मिनिट, आपलं कोल्हापूरचं द्यायचं आहे ते त्या
नाही नाही, कोल्हापूर जिल्ह्याचं
वाद्य वेगळं आहे होते.
पद्धतीनं करायचं आहे, त्या पद्धतीनं करायचं आहे.
हाय पहिल्यांदा त्याच पद्धतीनं करू, एक लय देऊ सगळ्यांना की अशा अशा पद्धतीनं वाजवायचं आणि मग बाकीचं नंतर एक 15-20 मिनिटं झाल्यानंतर ज्याच्या त्याच्या पद्धतीनं वाजवू द्या. तर अशा पद्धतीनं आपण करू. तर ढोल 50,000 करणं हे आपल्याला अत्यंत महत्वाचं आहे. आता ताईंनी जी सूचना मांडली की बाबा महिला ढोल वादन करणाऱ्या मुली आल्या पाहिजेत, तर 1000 धनगर समाजाच्या मुली अत्यंत प्रभावी ढोल वाजवतात आणि त्या या कार्यक्रमाला येणार आहेत. 1000 आहेत, म्हणजे 900 आहेत त्या, 18 ग्रुप आहेत त्यांचे, एका ग्रुपमध्ये 50 मुली आहेत. अप्रतिम ढोल वाजवतात ते. कर्नाटक बॉर्डरवरून पण हे सगळे लोक या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत, त्यांची पण मी बैठक घेऊन आलेलो आहे. आणि आपले कोल्हापूर जिल्ह्याशी संलग्न तो भाग आहे किंवा माझ्या मतदारसंघाच्या पलीकडे लागून तो भाग आहे आणि तो पूर्णपणे या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहे. दुसरा विषय कृष्णाने जो सांगितला, छत्र्या, अब्दागिरी आणि डग हे घेऊन यायचं, त्याशिवाय ते माहोल तयार होत नाही. ते कोल्हापूर जिल्हा आणि वाळवा, शिराळा
साहेब आणि साहेब आमच्याच गावात, मी तुम्हाला जास्त येऊन सांगत नाही, आमच्याच गावात 100 50 छत्र्या 50 अब्दागिरी आहेत, आमच्या समाजाचे आहेत.
हा हा ते पण ते घेऊन यायचं आहे. म्हणजे आपला जो पूर्ण सांस्कृतिक जो स्ट्रक्चर आहे ते सगळं इथं आपल्याला याचं प्रेझेंटेशन करायचं आहे. दुसरा विषय, जिथं कुठं तुम्हाला आता बोर्ड लावता येतील, चलो पुणे हा कार्यक्रम सगळा हे जिथं तिथं तुमच्या पद्धतीनं तुम्ही तिथं तिथं बोर्ड लावून टाका, गावात, तालुक्यात, शहर असेल शहरामध्ये. परंतु तुम्हाला मी काय सांगतोय, या कार्यक्रमामध्ये कसलीही तडजोड करायची नाही, कसलीच नाही, अजिबात नाही, कुठलंच नाही, आणि गाफीलपणा तर अजिबात नाही. हे पूर्ण जबाबदारीचं काम आहे. मी तर बोललो तुम्ही आला गेला असं हे काम होणार नाही. आता गारळे साहेबांनी सांगितलं की बाबांनो आम्ही माणदेशातून 50-60 गजनृत्य येणार आहेत. गजनृत्य किमान 500 जास्त येतील, पण मी काय सांगतोय की आटपाडी, खानापूर तालुक्यातली 10-12 गावं, तासगाव तालुक्यात 1-2 गाव, इकडं जतमध्ये गजनृत्य आहेत, कवठेमंकाळला आहेत, सांगोल्याला आहेत, मंगळवेढ्याला गजनृत्य आहेत, पंढरपूरच्या काही भागात आहे, माळशिरसची आता 60 गावं देवा पाटलांनी सांगितलं त्यांच्या तिथं गजनृत्य आहेत, नंतर माणला आहेत, खटावला आहेत, फलटणला आहेत, खंडाळ्याला काही भागात आहेत, इकडं भोर, मुळशी, वेल्हा, पुरंदर, शिरूर, राजगुरुनगर, इकडं बारामती, दौंड मोठ्या प्रमाणात, इंदापूरलाही आहेत, खूप मोठ्या प्रमाणात आहेत. किमान 500 येतील, आणखी वाढू शकतात. आणि सगळ्या लोकांना विनंती की एका गजमंडळामध्ये 50 लोकांनी आलं पाहिजे, म्हणजे त्याला भव्य दिव्य स्वरूप येईल. आणि आता त्यांना आज डिक्लेरेशन झाल्यानंतर 20-25 दिवस प्रॅक्टिसला खूप त्यांच्यासाठी वेळ आहे, कारण अगोदर त्यांचं प्रॅक्टिस सुरूच असतं यात्राच्या निमित्तानं. तर आता तिकडं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तर वेगळ्या पद्धतीचं गजनृत्य आहे, जे आपलं तुम्ही परवा मला सांगितलं कोकणी पद्धतीचं, ते वेगळ्या पद्धतीनं वाजवतात, तर त्यांनाही आपण या कार्यक्रमाला येण्याची विनंती करतोय. म्हणजे धनगरांच्या जेवढे गजनृत्याचे प्रकार आहेत ते सगळे प्रकार आपल्याला या निमित्तानं दाखवायचे आहेत. दुसरं, ओवीकार मंडळांच्यासाठी एक आपल्याला टीम नेमावी लागेल, ढोलवादनासाठी वेगळी टीम आणि गजनृत्याचं निमंत्रण देणारी वेगळी टीम. तर यामध्ये ज्यांना काम करायचं आहे त्यांनी नावं तात्काळ शिवदासजी बिडगर यांच्याकडे तुम्ही व्हॉट्सअप करा. शिवदासचा नंबर तुमच्याकडे सगळ्याकडे आहे, तर त्यांच्याकडे व्हॉट्सअप करा. म्हणजे 2-3 दिवसात आम्ही अधिकृतपणे जबाबदारी देईल. या या जिल्ह्यात बाहेरनं पण काही लोक पाठवायचे आहेत आणि बॉर्डरवरच्या तालुक्याला 1-2 दिवसात ती जबाबदारी निश्चित करून आपल्याला हा कार्यक्रम वेगळ्या पद्धतीनं करायचा आहे. तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांशी संपर्क साधा, लोकांच्यापर्यंत पोहोचा आणि मग ते सगळी रचना तुम्हाला ती बाकीच्या व्यवस्था सगळ्या उभ्या केली जातील, त्याची तुम्ही अजिबात चिंता करू नका. हे रेसकोर्स हे ग्राउंड मिलिटरीचं ग्राउंड आहे आणि केंद्रीय मंत्री अमित भाई आले तरच ते आपल्याला मिळणार आहे, नाहीतर ग्राउंडची खूप अडचण आहे इथं शहरामध्ये. आणि आम्ही विनंती केलेली आहे त्यांनाही, आणि अमित भाईंना मी परवा भेटलोय, त्यांना निमंत्रण दिलंय की त्यांनी येण्याचं मान्य केलेलं आहे आणि त्यामुळं निश्चितपणे ह्या कार्यक्रमाला एक वेगळं स्वरूप येईल, वेगळ्या पद्धतीनं हा कार्यक्रम जाईल आणि जयंतीचा कार्यक्रम परत राज्यभर आणि जिल्ह्या जिल्ह्यात, गावागावात, तालुक्याला मोठ्या प्रमाणात होईल. हा कार्यक्रम झाल्यानंतर आपण 15 दिवस हा कार्यक्रम अगोदर घेतोय, कारण 31 मेला चौंडी शिवाय दुसरा कुठं कार्यक्रम महाराष्ट्रात नाही. आपली सगळ्यांना विनंती असते कायम की चौंडीचा कार्यक्रम हा आपल्या अस्मितेचा विषय आहे, चौंडीच्या कार्यक्रमाला दुसरा कुठलाही पर्याय नाही. 31 मेला कुठेही कार्यक्रम घेऊ नका, आपली नेहमीची विनंती आहे, आज पण तीच विनंती आहे. 31 मेला सगळी कामं सोडून चौंडीला यायचं. या वर्षी नरेंद्र मोदी साहेब या कार्यक्रमाला यावेत अशी आपल्या सगळ्या समाजाची भावना आहे आणि तशा पद्धतीचा प्रयत्न हा चौंडीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं होणार आहे. तर त्या 15 दिवसाचा गॅप आहे, म्हणजे तुम्ही पुण्याच्या कार्यक्रमाला आला तर तुम्हाला चौंडीच्या कार्यक्रमाला 15 दिवसाचा गॅप आहे, त्या कार्यक्रमाला पण आपल्याला येता येतंय. त्यामुळे असं एक खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन सरकार तर खूप कार्यक्रम घेते, तुम्हाला तर माहिती आहे सगळीकडे कार्यक्रम सुरू आहेत. सरकारच्या सांस्कृतिक विभागाकडून एवढे कार्यक्रम सुरू आहेत, एवढे नाट्यप्रयोग सुरू आहेत, वेगवेगळ्या गाण्यांचे कार्यक्रम सुरू आहेत, मी माननीय चंद्रकांत दादांना विनंती केली, देवाभाऊंना, की तुम्ही सगळ्या विद्यापीठामध्ये अहिल्यादेवींच्या वरती चर्चासत्र झाली पाहिजे, तर ती चर्चासत्र मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहेत. मी त्यांच्याकडे दुसरी विनंती केली की अध्यसन केंद्र अहिल्यादेवींच्या नावानं सुरू करा, तर त्यांनी प्रत्येक विद्यापीठाला 5 कोटी रुपये द्यायचं मान्य केलेलं आहे. असे नवीन नवीन विषय खूप या अहिल्या जयंतीच्या निमित्तानं सुरू आहेत आणि त्यामुळं आपला हा जो समाजाचा कार्यक्रम आहे तो कार्यक्रम 2 होतील, एक चौंडीचा होईल, एक पुण्याचा होईल आणि परत गावागावात तालुक्यात सगळीकडे कार्यक्रम होत आहेत. तर तुम्ही एकदम ह्या विषयामध्ये जरा लक्ष घाला. 2000 जर नावं आपण काढली शिवदास, नवे नवे समजा गावागावात पण लोक असतात, त्यांना जर आपण जबाबदारी विभागून दिली तर काम करणं खूप सोपं होतं. आणि त्यामुळं अशी नावं, मी 25 ढोल घेऊन येणार आहे, मी 50 ढोल घेऊन येणार आहे, मी 100 ढोल घेऊन येणार आहे, म्हणजे तेवढ्याच लोकांना आपल्याला व्यवस्थितपणे कॉन्टॅक्ट करता येतंय. नाहीतर आम्ही आणतो आम्ही आणतो परत कुणाचाच मेळ लागणार नाही. तर अशा पद्धतीनं आपण आता बारकाव्यानं नावं काढणार आहोत. प्रत्येक जिल्ह्यातनं तशी नावं द्या की आता ऋषीभैया त्यांच्या गावात 100 ढोल आहे, त्यांनी बाबा माझ्या पुढं 100, त्यांनी ती 100च ढोल कसे येणार, गाडी कुठं कुठून येणार, सगळं त्याचं तेवढंच नियोजन बघायचं. 25 ज्यानं दिला आकडा त्यानं 25च ती नावं, त्याचे आधार कार्ड सगळं. आपण एक प्रमाणपत्र देणार आहे या सगळ्या ढोलवादकांना, एक प्रमाणपत्र या कार्यक्रमाच्या निमित्तानं देणार आहोत आणि सरकारला तशी विनंती करणार आहोत की हे कला मानधन जे दिलं जातं कलाकारांना त्यामध्ये हे आमचं प्रमाणपत्र सरकारनं ग्राह्य धरलं पाहिजे, अशी एक विनंती आम्ही त्यांना करणार आहोत. गजनृत्य मंडळाला वेगळं प्रमाणपत्र आणि ढोलवादकाला वेगळं प्रमाणपत्र हे आपण त्यांचा या सगळ्या कार्यक्रमामध्ये देणार आहोत. म्हणून त्याची यादी आपल्याला पाहिजे, म्हणून त्यांचे आधार कार्ड, म्हणून त्यांचे नंबर हे आपल्याला पाहिजे. आणि आधार कार्ड आणि नंबर आला तर आपल्याला काय अधिकृत हा माणूस येणार आहे, नाहीतर नुसतं तुम्ही 100 200 तुम्हाला गर्दीत कोण बघतंय असं नाही.
नाही नाही, 30 तारखेपर्यंत सक्तीनं ते द्यावं.
गर्दीत कोण,
म्हणजे आपण.
हा सक्तीनं 30 तारखेपर्यंत हे सगळं जमा करा. गर्दीत कोण बघतंय, गर्दीत खोटा पैसा चालू असला हा कार्यक्रम नाहीये. नुसतं पुढं पुढं करा, नुसतं भाषण करा असा नाही विषय. तुम्ही जेवढे द्याल तेवढेच ते नावं आम्ही घेणार. आणि त्याच्यावरती आता आपण एक समजा 25 लोक नेमली, त्याच्यावरती आम्ही एक 2-4 लोक नेमू, तो त्यांच्याकडे फॉलोअप घेतील. म्हणजे असं एकदम बारकाव्यानं या कार्यक्रमाचं नियोजन केलं तरच हा कार्यक्रम सक्सेस होईल, नाहीतर हा कार्यक्रम सक्सेस होणार नाही. आपण आता मी तुमच्या जीवावरती एवढं बघितलं ना, जे उचलता येणार नाही असं मी आव्हान स्वीकारलेलं आहे, परंतु मी हे शिवधनुष्य तुमच्या विश्वासावर उचललंय. मला माहित आहे धनगरांना चॅलेंजिंग गोष्ट खूप आवडते.
माझा तो विश्वास आहे, ह्याला चॅलेंज हे करू नको म्हणून मग करणारच. तू कसा करतोय बघतो म्हटलं, हा मग तुला धावतोच काय ते. आणि आता जगात रेकॉर्ड करायचं म्हटल्यानंतर धनगर घरात राहू शकत नाही याचा मला विश्वास आहे.
ही संधी आलेली खरी.
हा, ही संधी आहे. हा कार्यक्रम काय पुन्हा आता पुढच्या वर्षी आपण म्हणलं असाच कार्यक्रम होत नाही, ते एकदाच कार्यक्रम होणार. आता कोणीतरी सांगितलं की महाकुंभ जसा झाला तसा हा कार्यक्रम उद्या समजा मी जरी ठरवलं माझ्याला आता एवढी यंत्र लावतो ना, मग तसं होत नसतं इथं. हा एकदाच कार्यक्रम होणार आणि हा फर्स्ट आणि लास्ट. मग परत कुठं जरी दुसऱ्या राज्यात एखाद्याने घेतला तर तो तिथं होऊ शकतो, पण इथं तेच तेच विषय होत नसतील. तर मग हा कार्यक्रम आपल्यासाठी महत्वाचा आहे आणि त्यामुळं चॅलेंजिंग गोष्ट आपण स्वीकारलेली आहे. मी काही लोकांना म्हटलं असं असं आमची संकल्प, अरे हे कसं काय शक्य आहे, एवढं कसं काय येणार, असं प्रत्येकाला प्रश्न पडतोय. पण मला काय तो प्रश्न पडला नाही. आता देवा पाटलांनी सांगितलं की मी 250 ढोल घेऊन येतो माळशिरस तालुक्यातून, तुमच्याकडून अपेक्षा 2000 ढोलाची आहे. म्हणजे तिथं समाज आहे ना, वाजवणारी लोक आहेत, देणारी पण लोक आहेत. तुम्ही सांगा ना सगळ्यांना, 25 तालुके असे काढावे लागतील की तिथून 2000 ढोल आलेच पाहिजेत. त्यामध्ये आटपाडी आहे, त्यामध्ये जत आहे, त्यामध्ये वाळवा आहे, त्यामध्ये कवठेमंकाळ आहे, त्यामध्ये सांगली आणि मिरज तुम्ही 2000 ढोल काढले पाहिजेत. आणि कोल्हापूर जिल्ह्यातले इकडचे तालुके, शिरोळ आहे, त्यामध्ये हातकणंगले आहे, त्यामध्ये पन्हाळा आहे, त्यामध्ये करवीर आहे, त्यामध्ये कागल आहे, बाकीचे तिकडे जरा विरळ संख्या आहे. परंतु असं टार्गेट करून आपल्याला सातारा जिल्ह्यामध्ये माण आहे, सातारा जिल्ह्यामध्ये फलटण आहे, सातारा जिल्ह्यामध्ये खटाव आहे, खंडाळा तालुक्यामध्ये संख्या मोठी आहे, असं टार्गेट देऊन बारामती 2000 ढोल आणलेच पाहिजे. तुम्ही नियोजन करा, बसा, ज्यांना ढोल वाजवता येतोय त्यांना दुसऱ्याला ट्रेनिंग द्यायला लावा. इंदापूर 2000 ढोल आले पाहिजेत, पुरंदर 2000 ढोल आले पाहिजेत. आता वेल्ला भोरवाला इथं खवळला, तुम्ही 2000 ढोल आणले पाहिजेत ठरवून. मुळशीवाले आता इकडं लोणावळ्याकडं मावळमध्ये ढोल कमी वाजवते त्यांना माहिती, त्यांनी तयार केलं पाहिजे. कारण आपण जेव्हा धनगर म्हणून सांगतो तेव्हा धनगराची संस्कृती पण आपल्याला पाहिजे ना, ती बोलून नुसती उपयोगात नाही तर ती कृतीत असावी पाहिजे. आणि म्हणून असे 25 जरी तालुके पहिल्यांदा टार्गेट केले तर आपण हे 50,000चं जे आपलं टार्गेट आहे ते आपण लगेच अचीव करू शकतो. त्यामुळे हे व्यवस्थितपणे काळजीपूर्वक घोषणा केलेला हा कार्यक्रम आहे. कडेगाव तालुका इथं आहे, कडेगाव पलूस, तुम्ही तिथं जुळणी केली पाहिजे ना. तुम्ही देणारी खूप लोक आहेत हो, तुम्ही गेला पाहिजे, लोकांना आवडते उलट, अरे काहीतरी वेगळा विषय आहे. आणि आपण जो ग्रामपंचायत सदस्य आहे, जो सरपंच आहे, जो समाजात पुढारी म्हणून काम करतो, त्यानं पहिला ढोल घेतला का त्याचा आकडा 50,000 होईल, दुसऱ्याकडे जायची पण गरज नाही तुम्हाला. होईल की नाही सांगा? आता इथं कोणाकोणाच्या घरात ढोल आहे?
सगळ्यांच्या नाही का?
आता राहिलेल्यांनी तुम्ही घ्या, बरोबर की नाही?
1,500 पासून 11,000 पर्यंत ढोल मिळतो. 1,500 रुपये पासून 11,000 रुपये. 11,000 म्हणजे तो पितळेचा ढोल जो कुर्ल्यात मिळतो. आता आम्ही त्या यांना पण होलसेलवाल्यांचे पण सगळे नंबर घ्यायला लागलोय, ते पण आम्ही नंबर तुम्हाला देतो. तर असं एक व्यवस्थितपणे कार्यक्रम आपण करूया. हा एक ऐतिहासिक कार्यक्रम होणार आहे. त्या कार्यक्रमात जर आपण स्वतःच्या गळ्यात ढोल घेऊन जर सहभागी असू तर किती आनंद होईल सांगा. हा, दुसरे असणं वेगळं, पण मीच ढोल गळ्यात घातला आणि मीच वाजवतोय तर त्याचं एकदम खूप आनंद. आत्मीयता आहे या विषयामध्ये आणि तुम्हाला खूप चांगलं